ठाणे स्टेशनच्या बाहेरील परिसरामध्ये वाढत्या फेरीवाल्यांच्या भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक संजय आता आक्रमक घालून दिलेल्या मीटरच्या मर्यादेच्या आत कुठल्याही फेरीवाल्यांना बसू देऊ नये अशी मागणी त्यांनी केली आहे दिवाळीच्या पार्श्वभूमीवर बाहेरील शहरामधून आलेल्या फेरीवाल्यांनी ठाणे स्टेशन ते गोखले रोड या परिसरातील पदपद व्यापलेले आहेत त्यामुळं स्थानिक व्यापाऱ्यांना तसेच नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय अशी तक्रार नागरिकांकडून मिळताच वाघुले यांनी महानगरपालिकेशी संपर्क साधून तातडीनं कारवाईची मागणी आयुक्तांकडून केली त्यानुसार मंगळवारी मनपाच्या अतिक्रमण विभागानं स्टेशन परिसरामध्ये फेरीवाल्यांवर कारवाई केली के मुख्य हो बाजारपेठ रस्ता रुंदीकरण केली व्यापाऱ्यांनी जागा दिल्या त्या ठिकाणी टीएमटीच्या बसेस त्या तो रस्ता मोठा केला होता परंतु मुख्य बाजारपेठ पण आता फेरीवाल्यांच्या ताब्यात गेलेली आहे आता हे बघा जेवढे पण लोक बाहेरून येऊन इथे धंदे लावते त्याच्यामुळे व्यापाऱ्याला बरेच जास्त त्रास आहे आणि आम्ही जर कोणाला काय सांगायला गेलो तर ते आमच्यावर म्हणजे परत म्हणजे वेगळा हे करताय म्हणून आम्ही साहेबांना सांगितलं रागुले साहेबांना की बाई आम्हाला तुम्ही बघा जरा हे आमचा त्रास आहे त्रासमुळे तुम्ही मला काहीतरी सवय करा आणि आम्ही कोणाच्या धंद्याच्या विरोध नाही कोणी धंदा करायचं आहे तर धंदा करा पण त्याला तुम्ही सवय करून द्या ना कुठे करायचे कुठे नाही लावायचे तर तुम्ही बघा जरा तुमच्या सगळं बाकी हे सगळे त्रास एवढा एवढा तर आम्ही व्यापारी एवढे मोठे दुकान घेऊन बसलेले त्यांच्या काय होणार आहे दिवाळी आली दिवाळी सगळ्याची दिवाळी असतोय आठ वर्षांनी एकदा दिवाळी असतोय जरा आठ दिवसामध्ये आमचे धंदा नाही झालं तर आम्ही कुठून सगळे टॅक्स वगैरे भरणार आहे आम्ही कुठून हे करणार आहे प्रकारचा आम्ही दुसरा कोणाचा काय सांगत नाही आम्हाला फक्त एवढा जागे इथे म्हणजे फेरीवाल्या नको राहिला पाहिजे आणि जे बाकी नेमका जे लावताय दिवाळीचे वगैरे जे, जे वस्तू विकतायत ते त्याच्याबद्दल आम्हाला काही हे तक्रार नाही दिवाळीचे दिवे कंदील वगैरे जे पण लावणार त्याच्याबद्दल आम्हाला काही हे नाही बाकी बाहेरून येऊन जे धंदे लावते फलटे लावते ते वेगळे त्यांचा वेगळे पद्धत आहे मग आम्ही दुकानदार काय करणार आहे तर बाहेर येऊन सगळे असं धंदा रोडावर लावला तर आमचा धंदा काय होणार आहे त्याच्यामुळे आम्ही आमचा विरोध करतोय